नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मी कापडणे येथे आजपासून जोगाई पाच पावली अन्नपूर्णा देवीची यात्रेला झाली सुरुवात. पाच पावली माता व अन्नपूर्णा देवी या तिन्ही कुलस्वामिनीच्या यात्रेला आजपासून प्रारंभ झाला. दोन दिवस होणाऱ्या यात्रेत राज्यभरातून भाविक येतात. राज्यातील एकमेव मंदिर कापडणे येथे आहे. चैत्र चतुर्दशीला यात्रा भरते. नवरात्र राज्यभरातील वाणी व ब्राह्मण समाज दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी येतात. मंदिराचे विश्वस्त आहेर म्हणून वस्तू गरीब महिलांना दान केल्या जातात. रक्तदान शिबिरही होते. सध्या दरवाजा चौकालगत मातेचे मंदिर आहे. ट्रस्टचे अध्यक्ष शिरीष नेरकर, उपाध्यक्ष आशिष लोखंडे, सचिव ज्ञानेश्वर धामणे, पुजारी कालिदास जोशी व संचालक मंडळ आदी उपस्थित होते. या मंदिराचे भव्य असे बांधकाम सुरू करण्यात येणार आहे, असे ट्रस्टचे अध्यक्ष शिरीष नेरकर यांनी सांगितले.
नेरकर, अध्यक्ष, आदिशक्ती श्री अन्नपूर्णा माता ट्रस्ट कापडणे. या ठिकाणी अन्नपूर्णा मातेचं जे मंदिर आहे, ही मूर्ती आमच्या पूर्वजांनी तयार करून त्या मूर्तीची स्थापना या ठिकाणी केली गेलेली आहे. हे आमचं नेरकर, धामणे आणि लोखंडे परिवाराचं कुलदैवत आहे. या ठिकाणी चौदस पौर्णिमा, त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव असे वर्षातील दोन उत्सव मोठ्या प्रमाणात कुळाचारी बांधव आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहतात आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा सोहळा साजरा केला जात असतो. या ठिकाणी आमच्या कुळाचारी बांधवांच्या ज्या पूर्वापार चालत आलेल्या रूढी आहेत त्याप्रमाणे जाऊळ लहान मुलांचं आणि त्यानंतर देवीचा नैवेद्य म्हणजे त्याला बोणे म्हणतात, त्या बोण्याचा नैवेद्य या ठिकाणी दाखवला जातो आणि भाविक त्याचा प्रसादरूपी सेवन करतात. पूर्वी एक म्हण होती की सोनं मिळेल पण बोणं मिळणार नाही, असं या बोण्याचं महत्त्व या ठिकाणी आमच्या परिवारामध्ये विशद केलं जातं. तर ही अशी आमची अन्नपूर्णा माता पूर्वीपासून या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी आम्ही नवीन जागा खरेदी केलेली आहे, त्या ठिकाणी नवीन मंदिर बांधण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी अन्नपूर्णा मातेची मोठी मूर्ती, भव्य दिव्य असं भक्तनिवास आणि प्रसादालय या गोष्टी त्या ठिकाणी चालू केल्या जाणार आहेत. यासाठी आमच्या सर्व कुळाचारी बांधवांचं सक्रिय सहभाग मोठ्या प्रमाणात लाभतो आहे आणि यापुढे तो लाभणार आहे, एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. बोला अन्नपूर्णा माता.